रमा मालिकेतील आजच्या जबरदस्त भागामध्ये आज बघायला मिळणार आहे की रमा आणि अक्षय दोघेही बोलत असतात इथे आजीविषयी. आता इकडे इरावती आणि मालविका यांच्यामध्ये चर्चा चालू असते. आता आपण जर पुढच्या दाराने गेलो तर ती RK madam, ती रमा आहे ना, तिला लगेच डाऊट येईल. आता मात्र पार्वती घरामध्ये नाही आहे हे सगळ्यांना आतापर्यंत कळालंच आहे. ते आपल्यावरच डाऊट घेतील पुढून. जर आता आपण घरात नाही आहे आणि आजीही घरात नाही आहे हे कळालं तर आपलं काही हे नाही. त्याच्यामुळे आता तिचे बॅग वगैरे, तिचे कपडे आपल्याला तिथून नाहीसे करावे लागतील असं इरावती सांगत असते. त्यामुळे आपल्याला आता मागच्याच दाराने जायला हवं. आता त्या मागच्या दाराने यायला निघतात. आता तिच्या आजीच्या रूममध्ये इरावती आलेली असते. इथे सीमा म्हणते, काय करतायत तुम्ही? आजीच्या कपाटाला का हात लावताय? इरावती लगेच सीमाचं तोंड दाबते आणि आरडाओरडा करते. तेव्हा आता रमा आलेली असते. रमा म्हणते, हे काय चाललं आहे तुमचं? काय करता आहेत तुम्ही हे? आणि आजीचं कपाट कशासाठी उचकत आहे तुम्ही? तेव्हा आता इरावती म्हणते, अगं आजी मला सांगून गेलेली आहे, मला माहिती आहे ना ती कुठे गेलेली आहे आणि तिने सांगितलं आहे मला. आणि ती म्हटली आहे की मी 3.5 शक्तिपीठांना जात आहे, आता नवरात्र जवळ येत आहे म्हणून ती मला सांगून गेलेली आहे. आणि तिने मला सांगितले की तूच आता घरातल्यांना सगळ्यांना सांग, तुला इथे सांगून जात आहे. आता आईने मला सांगितलं आहे ती चालली आहे म्हणून. आता रमा म्हणते, आई तुम्ही शांत व्हा, हे मला काहीच पटत नाही आहे. आता सीमा म्हणते की रमा, यांचं काहीतरी कारस्थान दिसतंय, तू बघ यांना, आई आजी अशाच कुठे निघून जाणार नाही. आता रमा म्हणते की त्यांनी आम्हाला का नाही सांगितलं, तुम्हालाच का सांगितलं? आता इथे रमा म्हणते, आई तुम्ही काळजी करू नका, आता आई आजीला कसं शोधायचं आणि त्या कुठे गेल्या हे आपल्याला नक्कीच कळेल. आपण आता यांचा डाव तर आपण आणूच या सगळ्यांपुढे. आता रमाला इथे इरावतीविषयी तर आता पूर्णपणे डाऊटच आलेला असतो. आता रमा म्हणते की हे काय तुम्ही आईचं कपाट कशासाठी उचकत होतात आणि हे अशी कुठं पद्धत असते का उचकण्याची? तेव्हा आता इथे इरावती आणि मालविका म्हणते की मला या घरात राहायचंच नाही आहे. अक्षय अक्षय म्हणत ती बाहेर आडाओरडा करत बाहेर येते आणि मग इकडे मालविकाही तिच्या पाठोपाठ येते. इकडे रमा म्हणते की आई तुम्ही काळजी करू नका, आई आपल्या नक्कीच सापडतील आणि मी आईला आजींना नक्कीच शोधून आणेल. आता इथे हॉलमध्ये इरावती आणि मालविका येतात, अक्षयला आवाज देत असते, अक्षय बाहेर ये लवकर. आणि आता इथे इरावती म्हणते, अक्षय बाबा तुझ्यापुढे हात जोडते, आता ही तुझी बायको ही रमा ही माझ्यावर संशय घेत आहे. आता आजी 3.5 शक्तिपीठाला गेलेली आहे, नवरात्र जवळ येत आहे, मला तिने सांगितलं, आता मी तुमच्यासाठी एवढं सगळं केलं. ती म्हटली की तू इथे थांबून काळजी घे. आता मात्र मला अजिबात इथे थांबण्याची इच्छा राहिली नाही, मला नको आहे, मला खूप कसं तरी होतं आहे.
अक्षय म्हणतो, हे काय रमा, तू काय बोलते? आत्या, तू असं बोलू नकोस, तुला आमची गरज आहे, मला पूर्ण विश्वास आहे तुझ्यावर, तू का असं करशील? तुला सांगितलं आहे ना आजीने. आता रमा म्हणते की लावा त्यांना फोन, तुम्हाला जर आजीने सांगितलं तर आम्हाला का नाही सांगितलं, मला का नाही सांगितलं, यांना का नाही सांगितलं? रमा म्हणत असते की आई आजी अशाच कशा निघून गेल्या, त्यांनी आम्हाला तर सांगितलं असतं ना मी की देवीला चालले आहे आणि 3.5 शक्तिपीठ झाल्याच्या नंतर मी घरी येईल म्हणून. आता मात्र इरावती म्हणते, आता एक क्षणसुद्धा मला इथे थांबायचं नाही. आणि आता इरावती म्हणते की कुठे आहे आमच्या पायाचे ठसे? आणि आम्ही आता रमाने अक्षयला सांगितलेलं असतं की यांना मी चोरून येताना बघितलेलं आहे मागच्या दरवाजाने. इरावती म्हणते शक्यच नाही रमा, तू का असं करत आहे? आता मात्र पायाचे ठसेही तेथे नसतात. आता अक्षय म्हणतो, आत्या मी तुझी माफी मागतो, माफ कर आम्हाला आणि आम्हाला सोडून जाऊ नकोस तू. आता मात्र अक्षय म्हणतो की काय हे सगळं चाललं आहे, रमा का असं करत आहे, काहीच कळत नाही, जाऊ दे, तिच्या वतीने मी तुझी माफी मागतो, ती काय हे करते हे मला माहीत नाही. इरावती म्हणते की नाही, मला खूप कसतरी होते, आता मला सहन होत नाही, मी आत्तापर्यंत खूप काही केलेलं आहे. अक्षय म्हणतो, मला माहिती आहे गं आत्या, तू अशी हात जोडून माफी मागू नकोस. आता इरावती म्हणते की माफ कर अक्षय मला, मी नाही थांबू शकत आता इथे. अक्षय समोर हात जोडून उभी असते. अक्षय म्हणतो, रमा तू आता आत्याची माफी माग, आत्ताच आत्याला सॉरी म्हण, तू आत्यावर असा संशय घेऊ शकत नाही. ती म्हणते ना आजी मला सांगून गेली तर गेली असेल ना तिला सांगून, ती का खोटं बोलेल, आता तू माफी माग तिची. आता मालविका म्हणते, अक्षयजी तुम्ही आता रमाला माफी मागायला सांगा. आता रमा म्हणते की मी का माफी मागू, मी काय केलं आहे असं? आता रमाच तिच्या तोंडावर पडलेली असते, कारण की पायाचे ठसे देखील तेथे नसतात, पायाचे ठसे काय कसे गायब झालेले असतात हे रमाला देखील कळालेलं नसतं. आता मात्र रमा म्हणते की मी माफी मागू शकत नाही. तेव्हा अक्षय म्हणतो, अगं तू का असं करते आहे, आत्याची माफी माग म्हणून तुला सांगितलं ना. आता रमा शांत बसते आणि अक्षयकडे बघते. रमाची काही चूक नसताना सुद्धा अक्षय आता इरावतीची रमाला माफी मागायला सांगतो. तेव्हा आता इरावती म्हणते की आजी मला सांगून गेली होती आणि असा संशय घेत आहे आणि मागच्या दाराने आम्ही आलो देखील नाही, आणि मग कुठे गेले? तू म्हणत होती ना आमच्या पायाचे ठसे आहे, आणि कुठे गेले ते मग पायाचे ठसे? का रमा असं बोलत आहे तू, मला कळत नाही तुझं. तेव्हा जाऊ दे. आता रमा म्हणते सॉरी, माझं चुकलं असं. आता रमा इथे रमा बोलते की आत्ताच्या आत्ता आई आजींना फोन लावा, तुम्हाला माहिती आहे ना त्या तुम्हाला सांगून गेले, लावा फोन. आता अक्षय म्हणतो काय आत्या लाव तू फोन आजीला, आपण सगळेजण आजीसोबत बोलूया, ती कुठे आहे काय आहे हे लगेच कळेल. आणि मग आता अक्षयनी पण फोन लावायला सांगितलेला असतो. आता मात्र इरावती फोन करते, ड्रायव्हरला सगळं सांगते. आता ड्रायव्हरला तर माहितीच असतं. ड्रायव्हर म्हणतो हो चालेल, आहे ते इथे. आता इथे ड्रायव्हर म्हणतो की आता काय बोलायचं आहे तुम्हाला माहिती आहे ना, मग इथे पार्वती म्हणते की मी ठीक आहे. आणि अगं रमा, आता इथे रमा म्हणते की आयाजी तुम्ही ठीक आहात ना? तुम्ही असं न सांगता का गेला? तुम्ही कुठे आहात? आणि इथे आता आजीला खूप सांगावंसं वाटतं. आजी म्हणते अगं मी ठीक आहे, मी तुझ्या आसपास जवळच आहे आणि मी आता इथे नवरात्र येत आहे ना, त्याच्यासाठी देवीला आलेले आहे, 3.5 शक्तिपीठांना आलेले आहे, तू काळजी करू नकोस. आता आयाजींना इथे ड्रायव्हरने धमकी दिलेली असते, जर तू खोटं नाही बोलली तर आरोहीच्या जीवाला धोका आहे. आता आयाजी नाविलाजा खातर रमाबरोबर खोटं बोलत असते. ड्रायव्हर म्हणतो आता बस झालं, तुम्हाला जे सांगितलं ना तेवढंच बोलायचं. आयाजी म्हणते की ठीक आहे, मी येईलच लवकर. अगं रमा, मी तुझ्या आसपासच आहे, कुठे गेले आहे? तेव्हा आता रमाला काहीच खरं वाटत नाही. रमाला आजीच्या बोलण्यातून सगळं काही जाणवत असतं. तेव्हा रमा म्हणते की आजी तुम्हाला काही मदत हवी असेल तर मला सांगा. अक्षय म्हणतो आजी तू कुठे आहेस, ठीक आहे ना, सेफ आहे ना तू? आता इरावती म्हणते अगं आई बघितलंस ना, मी तुला सांगितलं होतं घरातल्या सगळ्यांना सांगून जा, मलाच एकटीला सांगून नको जाऊ, मला खूप आणि रडायचं नाटक करते आणि मला खूप वाईट वाटत आहे, तिला मी पैसेही दिले असंही सांगत आहे. आता इकडे इरावती म्हणते की तुला जाताना पैसे हवे असले तर फोन कर, तुला पैसेही दिले आणि हे सगळे माझ्यावर संशय घेत आहे अगं आई, आणि तू आता लवकर ये आणि यांना सगळ्यांना सांगून जायला हवं होतं तू. आता इथे इरावती फोनवर बोललेली असते. अक्षय म्हणतो बघ आता झालं ना तुझं समाधान. आता इथे अक्षय मालविका म्हणते अक्षयजी तुम्ही आता रमाला इरावती मॅडमची माफी मागायला सांगा आणि तिला माफी मागायला लावा. आता मालविकाची चाल आता सुरू झालेली आहे. अक्षय म्हणतो रमा आता माग बरं तू आत्याची माफी, तू आत्याला काय काय बोलली आहेस, आत्याला सॉरी म्हण आणि आत्याची माफी माग आणि हे सगळं काय प्रकार चालला आहे असं आता अक्षय रमाला म्हणत असतो. आता अक्षयकडे बघून रमा म्हणते की फक्त रमा म्हणते सॉरी. आता रमा इथे आत्यांना सॉरी म्हणलेली असते. मालविका म्हणते की असं नाही, आणि पाय धरून तुला माफी मागायलाच हवी. आता मालविका बोलते. आता इथे इरावती समोर रमा आलेली असते. आता रमा म्हणते की मला माहिती आहे तुम्ही काहीतरी मोठंच कारस्थान केलेलं आहे. आणि आता इथे इरावती म्हणते की हे सगळं मीच केलेलं आहे, पण तू कधीच मला शोधू शकणार नाही रमा, तुला हे शोधण्यासाठी 7 जन्म घ्यावा लागतील असं इरावती मनात म्हणत असते. आता रमा मात्र आत्याच्या पाया पडते आणि माफी मागत असते. आत्याही रमाला इथे आशीर्वाद देते आणि आता नाविलाजाने रमाने इरावतीचे पाय धरून माफी मागितलेली असते. पण आता रमा म्हणते की आता मी आयाजी कुठे आहे हे नक्कीच शोधून काढणार आहे. आता रमाने माफी मागितली. ह्या सगळ्या त्यांच्या रूममध्ये येतात आणि आता पार्टी करत असतात. आता मालविका म्हणते मॅडम मला एक नाही कळालं, जर आपले पायाचे ठसे आपण नाही पुसले, तुम्ही नाही पुसले तर मग पुसले तरी कुणी?
आता इरावती म्हणते, तेच तर मलाही समजत नाही. आपल्या पायाचे ठसे आपण दोघींनी नाही पुसले, आपण दोघींव्यतिरिक्त कोणाला माहिती असेल? मालविका म्हणते, तेच तर मलाही कळलं नाही. आपल्या घरामध्ये असं कोणीतरी आहे की त्याला आपण मागच्या दरवाजाने आलेलो माहिती आहे आणि आपल्या पायाचे ठसे त्यांनी ज्यांनी कुणीतरी पुसलेले आहे. आता मात्र यांना दोघींना खूपच आश्चर्यच वाटत असतं. तितक्यात तारा तेथे येते. तारा म्हणते, अगं ग्रॅनी आजी, मी ना तुम्ही भांडायचा आवाज आला आणि सीमा आजीच्या रूमच्या बाहेर तुमचं बोलणं ऐकलं. ती रमा म्हणत होती की पायाचे ठसे, तर मला त्याच वेळेस डाऊट आला आणि मला त्या रमाला अजिबात जिंकू द्यायचं नाही, म्हणूनच मी तिकडे गेले आणि तिकडे ते सगळे पायाचे ठसे तुमच्या मी पुसून टाकले. म्हटलं आता आपल्याला हे करायलाच हवं, कारण की हे जर पायाचे ठसे अक्षय मामाला दिसले तर आता काही खरं नाही. आता मात्र इथे रमा सीमाला खाऊ घालत असते. सीमा मात्र खातच नसते. ती म्हणते, आजी कधी येणार? आता रमा म्हणते, आई मी आजीला शोधून आणण्याचा खूप प्रयत्न करणार आहे आणि मी आजीला नक्कीच शोधून आणेल. तुम्हाला माहिती आहे ना, माझ्यावर विश्वास आहे ना? आणि आजीने सुद्धा आपल्याला सांगितलेलं आहे की मी रमा, मी तुझ्या जवळपासच आहे. तेव्हा आता इरावतीने आजीला कुठेतरी जवळपासच लपवलेलं आहे. फक्त आता ते मला शोधायचं आहे आणि मी ते नक्कीच शोधून काढणार. आता या इरावतीला मी माफ करणार नाही. आता मात्र सीमा म्हणते की अगं त्या इरावतीचा तू खरंच तिला माफ करू नको, तिला तू धडा शिकवच, असं ती सीमा बोलत असते. आता पुढील भागामध्ये आजीने व्हिडिओ कॉल केलेला असतो. आता व्हिडिओ कॉलमध्ये आजीची जी साडी असते, आता पुढील भागामध्ये जबरदस्त ट्विस्ट बघायला मिळणार आहे. आता रमाने आजीने व्हिडिओ कॉल केल्यामुळे रमाने आजीची साडी बघितलेली आहे आणि आता इथे इरावतीचा खरा चेहरा काय आहे आणि इरावतीने तिच्याच आईला कुठे किडनॅप करून ठेवलं आहे हे सगळं बघण्यासाठी खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. आता रमा अक्षयचं जबरदस्त भांडण पुढील भागामध्ये बघायला मिळणार आहे. रमाला बाहेर पडण्याचा एकमेव आता हे कारण अक्षयबरोबर भांडण आणि इरावतीचा डाव आता सगळ्यांसमोर कसा आणायचा आणि आजीला कसं सोडवायचं हे आता आरोहीची मदत घेऊन आता रमा आरोहीची कस्टडीसुद्धा आता अक्षयकडे मागणार आहे आणि जबरदस्त अक्षय रमामध्ये भांडण झोपणार आहे. आता पुढील भागामध्ये जबरदस्त ट्विट्स आलेला आहे आणि तो बघण्यासाठी चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा, चॅनलला कनेक्ट राहा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघत जा.